नमस्कार. आज आपण एका अशा वस्त्राबद्दल बोलणार आहोत जे केवळ धाग्यांनी विणलेलं नाहीये, तर महाराष्ट्राच्या इतिहासाने, संस्कृतीने आणि कलेने जणू काही ते गुंफलेलं आहे.
अगदी.
अर्थातच पैठणी साडी.
बरोबर.
आपल्याकडे पैठणी महाराष्ट्राच्या वस्त्राचा गौरवशाली इतिहास यावर आधारित काही नोंदी आहेत आणि त्यातूनच हा जो पैठणीचा प्रवास आहे तो समजून घेऊया.
हो, आणि सुरुवातच इतकी रंजक आहे. म्हणजे पैठणीचं मूळ आपल्याला थेट इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात घेऊन जातं, सातवाहनांच्या काळात.
काय सांगताय, म्हणजे?
हो, पैठण हे तिचं जन्मस्थान.
2000 वर्षापूर्वी?
हो, हे तर खरंच विश्वास बसत नाहीये. म्हणजे तेव्हापासून ही कला आहे.
अगदी. आहे की नाही आश्चर्यकारक?
हो ना. आणि मी ऐकले की ती तेव्हा परदेशात पण जात होती, हे खरंय?
अगदी खरं आहे. त्या काळी ग्रीस आणि रोमपर्यंत या साडीची निर्यात होत असे.
अच्छा.
यावरून विचार करा, त्या काळात आपल्या विणकरांचं कौशल्य किती उच्च दर्जाचं होतं.
हो, नक्कीच. पैठणीचं वैशिष्ट्यच ते आहे. उच्च प्रतीचं रेशीम आणि खरी सोन्या चांदीची जर.
अच्छा.
यामुळेच तिला तो एक राजेशाही लुक, तो थाट मिळतो. आणि शतकानुशतके हेच घटक तिची ओळख बनून राहिले आहेत.
मग या कलेला राजाश्रय कसा मिळाला? कारण इतकी मौल्यवान वस्तू सर्वसामान्यांसाठी तेव्हा शक्य नसेल.
बरोबर आहे. यादव आणि मुघल काळात मिळाला राजाश्रय, पण पेशवाईचा काळ तो पैठणीसाठी खऱ्या अर्थाने सुवर्णकाळ होता असं म्हणतात.
हो का?
हो, तेव्हा फक्त राजाश्रय नव्हता, तर असं म्हणतात की पुण्याहून खास ऑर्डर जायची. म्हणजे जर आणि रेशीम पाठवून मागणीनुसार खास डिझाईनच्या अधिक कलाकुसरीच्या पैठण्या विणून घेतल्या जायच्या.
अच्छा, म्हणजे कस्टमायझेशन तेव्हापासून होतं?
अगदी. त्यामुळे तिच्या डिझाईनमध्ये कलात्मकतेत खूप भर पडली.
म्हणजे मागणी तसा पुरवठा आणि त्यामुळे कलेचा विकास. बरं, आता या विणकामात अशी काय खासियत आहे जी तिला इतकी खास बनवते?
यातली पहिली गोष्ट म्हणजे हे पूर्णपणे मानवी कौशल्याचं काम आहे. म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेलं ज्ञान.
हो.
पूर्णपणे हाताने विणलं जातं, यंत्राचा वापर नाही.
अच्छा.
आणि दुसरं महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ती दोन्ही बाजूंनी अगदी सारखी दिसते.
हो, मी ऐकलंय याबद्दल. डबल साइडेड म्हणतात त्याला.
हो, पोटपदर पण म्हणतात. रंग आणि डिझाईन दोन्ही बाजूंना तंतोतंत सारखे दिसतात. ही खरी कारागिरी आहे.
विचार करा, किती वेळ आणि किती संयम लागत असेल एका साडीवर इतकी बारीक कलाकुसर हाताने करायला.
अगदी.
आणि त्यावरील नक्षी, मोर, पोपट, कमळ, आंबा, ती नारळी किनार, यामागे काही विशिष्ट अर्थ असतो का?
हो, नक्कीच असतो. ही सगळी पारंपरिक नक्षी आहे. मोर म्हणजे सौंदर्य, पवित्रता, कमळ शुद्धतेचं प्रतीक.
हो.
फळं फुलं म्हणजे समृद्धी आणि मांगल्य. आजही अनेक ठिकाणी नैसर्गिक रंगांचा वापर आणि पारंपरिक तंत्र जपण्याचा प्रयत्न केला जातो.
हे फक्त डिझाईन नाहीये.
तर ती परंपरा आहे.
अगदी परंपरेचं प्रतिबिंब आहे ते.
सांस्कृतिकदृष्ट्या पाहिलं तर आजही तिचं महत्त्व टिकून आहे, नाही का? महाराष्ट्रामध्ये लग्न समारंभात किंवा सणांना पैठणीला एक विशेष स्थान आहेच.
हो ना, अगदी. ती फक्त एक महागडी साडी नाहीये, ती शुभ मानली जाते.
बरोबर.
महाराष्ट्रीयन स्त्रीच्या शृंगाराचा ती एक अविभाज्य भाग आहे आणि अनेक कुटुंबांमध्ये तर आईकडून मुलीकडे किंवा सासूकडून सुनेकडे पैठणी देणं हा एक वारसा जपण्याचा प्रकार असतो.
हो, भावना गुंतलेल्या असतात तिच्यात.
अगदी.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतंय, पण आजच्या जगात या पारंपरिक कलेसमोर आव्हानं पण असणारच ना?
नक्कीच आहेत. सर्वात मोठं आव्हान आहे ते यंत्रमागाचं, पॉवरलूमचं.
अच्छा.
यंत्रावर कसं स्वस्तात आणि लवकर साड्या तयार होतात, त्यामुळे हातमागावरच्या विणकरांना स्पर्धा करणं खूप कठीण जातं.
हो.
त्यांच्या कलेला, त्यांच्या मेहनतीला योग्य तो मोबदला मिळवणं हे एक मोठं आव्हान आहे. ही कला जिवंत ठेवणं खरंच सोपं नाहीये.
पण मग यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत का? ही कला टिकून राहावी म्हणून काही उपाययोजना?
हो, सुदैवानी सरकार आणि काही स्वयंसेवी संस्था या कलेच्या पुनरुज्जीवनासाठी प्रयत्न करत आहेत. विणकरांना आधार द्यायचा प्रयत्न करत आहेत.
बरं.
इतकंच नाही तर आता फॅशन जगतानेही पैठणीला स्वीकारलंय, म्हणजे आता फक्त साडीपुरती मर्यादित नाहीये ती.
हो, मी पाहिलंय. कुर्ते, जॅकेट्स.
अगदी. कुर्ते, जॅकेट्स, अगदी पर्स आणि इतर गोष्टींमध्ये सुद्धा पैठणीच्या डिझाईनचा वापर होतोय.
आणि तिला तो GI tag मिळालाय, त्याचा काय फायदा होतो, हे महत्वाचं वाटतं मला.
अगदी बरोबर. GI म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन, भौगोलिक मानांकन.
हो.
हे मानांकन मिळाल्यामुळे काय होतं की ही साडी खऱ्या अर्थाने पैठण परिसरात पारंपरिक पद्धतीनेच विणली गेली आहे हे सिद्ध होतं.
अच्छा, म्हणजे खात्री मिळते.
हो, ग्राहकांना खात्री मिळते, तिची गुणवत्ता आणि मूळ जपलं जातं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर तिची ओळख अधिक पक्की होते यामुळे.
म्हणजे एकीकडे परंपरा जपायची आहे आणि दुसरीकडे आधुनिकतेशी जुळवून पण घ्यायचे. खरं तर आजच्या चर्चेतून हे जाणवतंय की पैठणी म्हणजे फक्त एक वस्त्र नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ती महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाची, त्या उत्कृष्ट कलेची आणि जिवंत संस्कृतीची साक्षीदार आहे.
अगदी. तिचं ते शाही मूळ, विणकरांचं अफाट कौशल्य, तिचं सांस्कृतिक महत्त्व आणि आजच्या काळात टिकून राहण्यासाठी तिचा जो संघर्ष सुरू आहे, या सगळ्यामुळेच ती इतकी खास आहे.
हा वारसा जपणं खरंच महत्वाचं आहे.
हो, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय की पैठणीची ही जी हजारो वर्षांची विणकाम परंपरा आहे, ती जपतानाच तिला आजच्या वेगवान फॅशनच्या जगात फक्त एक स्टेटस सिम्बॉल म्हणून न बघता तिचं खरं कलात्मक आणि सांस्कृतिक महत्त्व कसं टिकवून ठेवता येईल, म्हणजे त्या परंपरेचा आत्मा न हरवता भविष्यात तिचा प्रवास कसा असेल, हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
बरोबर.